आज स्वरा डेंटल केअर आणि इम्प्लांट सेंटरचा शुभारंभ माननीय श्री संजय शिरसाट साहेब, जे आपले राज्याचे पालकमंत्री आहेत, तसेच हर्षदाताई यांची उपस्थिती आज मला लाभली, तर त्यांची मी खूप आभारी आहे की त्यांनी वेळातला वेळ काढून इथे माझ्या क्लिनिकला व्हिजिट दिली. ह्या अत्याधुनिक सेवेनं परिपूर्ण असलेल्या माझ्या क्लिनिकमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. इथे प्रत्येक एक जी डेंटलशी रिलेटेड रूट कॅनल असो, दात काढणे असो, कृत्रिम दात बसवणे असो, ज्याला आम्ही इम्प्लांट सर्जरी म्हणतो, ती देखील माझ्या क्लिनिकमध्ये अवेलेबल आहे. माझा हा प्रयत्न राहील की कमीत कमी म्हणजे पेशंटला वेदनारहित जी ट्रीटमेंट मिळेल त्याचा मी प्रयत्न करेल. आणि तसेच इथे लेझर आणि इम्प्लांट ह्या सगळ्या अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असतील. आणि माझा दवाखाना हा स्वरा डेंटल क्लिनिक, शॉप नंबर 1, दुर्गानंद हाईट्स, पुंडलिक नगर रोड, गारखेडा परिसर, श्री Chhatrapati Sambhajinagar इथे आहे.
मॅडम, आज जसं लोक जे पेशंट दाताच्या रोगांनी फार ग्रस्त आहेत, त्यांना काय आवाहन कराल तुम्ही, काय सजेशन द्याल?
की मी ॲज अ पेरिओडॉन्टिस्ट हेच सांगू शकते की प्रत्येकांनी आपल्या पसरण होऊन येणं ते हार्टवर पण इफेक्ट करू शकतो. बऱ्याच पेशंटला म्हणजे त्याचं हे होऊ शकतं. त्यामुळे मी सगळ्या जनतेला सांगेल की त्यांनी जे तंबाखू, स्मोकिंग, गुटखा खाणं ह्या सवयी टाळल्या पाहिजे आणि म्हणजे 6 महिन्यात एकदा डेंटल व्हिजिट केलीच पाहिजे. हे प्रत्येकांसाठी आवश्यक आहे.
मॅडम, लोकांना जे ते लोकांची अशी भावना आहे की दाताचे रोग जे ते गोड खाण्याने होतात, यावर आपलं काय मत?
नाही, आपण गोड खाऊ शकतो. फक्त गोड खाल्ल्यानंतर आपल्याला ही काळजी घ्यायची असते की प्रत्येक जे पण तुम्ही खाल त्याच्यानंतर आपल्याला गार्गल मीन्स गुळणा करायलाच हवा. त्याने काय होतं, जे आपल्या अन्नकण असतात ते आपल्या दातांवर जे बसलेले असतात ते निघून जातील. आणि 2 टाइम दिवसातून ब्रश करायला हवा, मॉर्निंग आणि झोपण्याच्या आधी.
रुग्णांना जर आपल्या क्लिनिकशी संपर्क साधायचा असेल तर त्याचा पत्ता आणि तुमचा फोन नंबर सांगा.
हो, तर माझा पत्ता आहे स्वरा डेंटल क्लिनिक, शॉप नंबर 1, दुर्गानंद हाईट्स, पुंडलिक नगर रोड आणि स्वामी समर्थ कमानीजवळ, गारखेडा परिसर, Chhatrapati Sambhajinagar. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8788069737. माझं नाव डॉक्टर रेश्मा पवार जाधव. मी आहे BDS MDS periodontist.
Thank you madam.
हो, अच्छा, DH. ते तुम्ही तेव्हा PGला यांच्या है ना, आहे जेवण करत आहे. Thank you sir. Sachin भैया.
Now and press the bell icon. Never miss an update.